श्री स्वामी समर्थ. आजचे स्वामी विचार. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण महिना सुरू झालेला आहे. या श्रावण महिन्यात हा एक उपाय तुम्ही जर मनोभावे आणि श्रद्धेने केला तर लक्ष्मी स्वतः तुमच्या दाराशी येईल. हा उपाय श्रावणात करायला अजिबात विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा. वर्षातून एकदा तरी हा उपाय नक्की करा. हा श्रावण सोमवार चुकवू नका. हे एकच गुप्त रहस्य आहे जे केल्याने लक्ष्मी स्वतः तुमच्या दाराशी येईल. श्रावण महिना हा संपूर्ण वर्षातील सर्वात पवित्र आणि देवपूजेच्या दृष्टीने अत्यंत प्रभावी काळ मानला जातो. विशेषतः सोमवारी भगवान शंकराला पूजले की ते अत्यंत लवकर प्रसन्न होतात असं मानले जाते. या महिन्यात केवळ श्रद्धेने केलेले उपाय देखील फार मोठे फळ देतात. या उपायामध्ये काळे तीळ वापरले जातात. एकवीस तीळ म्हणजे एकवीस व्यक्तींचे कर्मनाश, कर्जविमोचन, दारिद्र्यनाश करण्याचे प्रतीक आहे. एकवीस ही संख्या संकल्प, संपूर्णता आणि समर्पण सूचित करत असतो. हा उपाय कधी करायचा तर श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी पहाटे किंवा सकाळच्या वेळेस ब्रह्ममुहूर्तात. वेळ सकाळी साडेपाच ते साडेसात या वेळेत. कोण करू शकतो तर कोणताही स्त्री किंवा पुरुष ज्याच्यावर कर्ज आहे, आर्थिक संकट आहे, दारिद्र्य आहे, विवाह न होणाऱ्या व्यक्तींनीही हा उपाय करू शकता. व्यवसायात तोटा होत असेल तरीही हा उपाय प्रभावशाली आहे. हा उपाय कोणत्या शिवलिंगावर करायचा तर आपल्या गावातील किंवा शहरातील प्राचीन स्वयंभू किंवा ज्योतिर्लिंग असलेल्या मंदिरातील शिवलिंगावर, शिवपंडीवर करावा. शक्य असेल तर नदीकिनारी असलेल्या शिवमंदिरात हा उपाय करणे प्रभावी ठरतो.
एकवीस तीळ कसे अर्पण करायचे तर एकवीस तीळ आपल्या उजव्या हातात घ्यावे. शिवलिंगावर एक एक तीळ अर्पण करत जा. प्रत्येक तीळ टाकताना हा मंत्र जरूर म्हणा, ओम नमः शिवाय, ओम ऋणमोचकाय नमः, ओम नमः शिवाय, ओम ऋणमोचकाय नमः. सर्व तीळ अर्पण झाल्यानंतर मग बेलपत्र अर्पण करा आणि हा उपाय करताना हा मंत्र जरूर म्हणा, ओम नमः शिवाय, ओम ऋणमोचकाय नमः. ओम श्री ही श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री ओम महालक्ष्मी नमः. उपायाची शास्त्रीय आणि धार्मिक महत्त्व म्हणजे गरुड पुराण, पद्मपुराण, स्कंद पुराण यामध्ये तिळाचे विशेष असे महत्त्व आहे. ऋणमोचक शिवस्तोत्रात तिळांचा विशेष उल्लेख आहे. महाभारतात श्रीकृष्णाने अर्जुनला तिळाच्या माध्यमातून पितृऋण आणि आर्थिक बाधा दूर करण्याचा उपाय सांगितला होता. काळ्या तिळांचा वापर आत्मशांती, ऋणमुक्ती व पितृदोषासाठी केला जातो. तिळामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची शक्ती असते. काळे तीळ विशेषतः नकारात्मकता, ग्रहदोष आणि अडथळ्यांचे निवारण करतात. कर्जमुक्तीसाठी तिळाचा प्रभाव अत्यंत महत्त्वाचा आहे. एकवीस तीळ काळे शिवलिंगावर अर्पण केल्याने ऋणमोचक भगवान शिव प्रसन्न होतात आणि कर्जाच्या विळख्यातून हळूहळू तुमची मुक्तता होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी एकवीस तिळाचे फायदे पाहूया. घरातील स्थिरता वाढते, आर्थिक स्रोत खुले होतात, अडकलेले पैसेही परत मिळतात, मनशांती, विश्वास आणि शक्ती वाढते. इतर दिवशी तिळाचा वापर कसा करावा तर प्रत्येक शनिवारी काळ्या तिळाने भस्म करून तो आपल्या कपाळावर जरूर लावावा. मंगळवारी तिळाचा लाडू गरिबांना दान करावा. पौर्णिमा आणि अमावस्येला काळे तीळ गंगाजलात टाकून पितृकृपा मिळवता येते. श्रावण सोमवारी तिळाचे इतर उपाय करा. एक काळा तीळ प्रत्येक कोपऱ्यात ठेवून त्यावर एक दिवा लावा. नकारात्मक ऊर्जा त्यामुळे नष्ट होईल. काळ्या तिळाची माळ बनवून ती शंकराच्या गळ्यात घाला. काळ्या तिळाचा उकडलेल्या पाण्याने अंघोळ केल्यास दृष्टीदोष, ग्रहदोष कमी होतो.
श्रद्धा आणि नियम पाहूया. प्रत्येक तीळ अर्पण करताना पूर्ण श्रद्धेने मंत्र म्हणावा. हा उपाय फक्त वेळ मारून नेण्यासाठी नाही, तर पूर्ण मनोभावाने करावेत. आपले कर्म, श्रद्धा आणि सात्विक जीवनशैली हाच या उपायाचा आधार आहे. जर हे तुम्ही श्रावण सोमवार केलं तर तुमच्या आयुष्यातून गरीब दरिद्र हळूहळू नाहीसं होईल आणि अडकलेले पैसे आणि तुमची सर्व कामे मार्गी लागतील आणि लक्ष्मीचा वास सदैव तुमच्या घरात राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.